Snow Music Studio.
मी आज तीन लोकसभेमध्ये भिवंडी, कल्याण आणि ठाणा या लोकसभेमध्ये पहिलाच माझा अर्ज आज मी भरलेला आहे आणि मला खूप आनंद होतो आहे. आणि जे काय आज मी अर्ज जे दाखल केलेलं आहे ते एक भिवंडी लोकसभेमध्ये जेवढ भरपूर समस्या आहेत ते असे जे सांगायला गेलो तर तालुक्यावाईज सांगायला गेलो तर शहापूरला पाण्याची, मुरबाडला बेरोजगारी, वाड्या साईडला गेलो तर रस्ते आणि भिवंडीमध्ये जे लुंग.
लोकसभा निवडणुकीचे वातावरण सगळीकडे तापत असताना भिवंडी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याण तालुक्यातील फळेगाव येथील युवा नेतृत्व नितेश जाधव यांनी आपला पहिला उमेदवारी अर्ज दाखल करत निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली आहे.
Snow Music Studio.
या प्रसंगी त्यांच्या हजारो समर्थकांनी घोषणाबाजी करत जाधव यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला.
Snow Music Studio.
पाणी, रोजगार, रस्ते या प्रमुख समस्या सोडवून सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण उमेदवारी करत असल्याची प्रतिक्रिया प्रसिद्धी माध्यमांना नितेश जाधव यांनी दिली.
Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio.